शरद पवार माढा लोकसभा मतदारसंघातून उभारणार असतील तरच मी निवडणूक लढवणार होतो असं मत सहकार मंत्री subhash deshmukh यांनी व्यक्त केलं. मी माढा मतदारसंघासाठी पूरक अर्ज भरत आहे, न जाणो पवार देखील पूरक अर्ज भरत आहेत, बघूया काय होतं ते असंही ते म्हणाले.
मी कुठल्याही मतदारसंघामध्ये कोणत्याही निवडणुकीमध्ये स्वतःहून कुठेही इच्छुक झालेलो नाही. आपलं जे म्हणणं आहे की माढा लोकसभेमध्ये मला उमेदवारी मिळणार होती, खरं आहे. हे केव्हा जर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार साहेब जर उभारले असते तर माझी उमेदवारी पक्की होती, मी वारंवार सांगत आलेलो आहे. कारण जनतेने ही उमेदवारी ठरवलेली होती आणि नेतृत्वाने विचार केला होता की शरद पवारच्या विरोधात subhash deshmukh लढणार. शरद पवार साहेबांनी माघार घेतली, त्याच्यामुळे मला जाहीर कर न करता, आमच्या पार्टीनं जाहीर न करता, मी इच्छुक नसताना मलाही मला ऑटोमॅटिक आपलं जे म्हणणं आहे की मी उमेदवारी माघार का घेतली, मी माघार घेतलेली नाही. मी फक्त पवार साहेब असतील तर माझं नाव पुढे घेतलं तेवढं फक्त. मी कधीही कुठेही कोणत्याही ठिकाणी लढायला तयार असतो. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं पार्लमेंटरी बोर्डनं जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी मी करणार आहे. मला काल मान माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पूरक अर्ज भरायला सांगितलेला आहे, मी भरणार आहे. पण मला अजूनही एक दुसरी एक शंका वाटते की तीन तारखेला आमच्या समोरचे उमेदवार बहुतेक फॉर्म भरणार आहेत, त्या दिवशी पवारसाहेब सुद्धा आहेत, न जाणो पवारसाहेब सुद्धा पूरक अर्ज भरतील.